षटतिला एकादशीची व्रतकथा. पद्मपुराणात षटतिला एकादशीची व्रतकथा आढळते. त्यानुसार एक महिला विष्णू भक्त होती. तिने विष्णूंची उपासना केली, भक्ती केली, तरी मरणोत्तर तिला vaikunth prapti न होता पुन्हा जन्म मिळून एक साधी झोपडी मिळाली. तिने भगवान विष्णूंचा आर्जव करून त्याचे कारण विचारले. तेव्हा विष्णू तिला म्हणाले, गतजन्मात तू केवळ उपासना केलीस, परंतु कधी कोणाला दानधर्म केला नाहीस. एक वृद्ध म्हातारा तुझ्या दारावर आला असता तू त्याला काही न देता विनमुख पाठवलेस. तुझ्या पदरी दानधर्माचा पुण्यसंचय कमी पडला, म्हणून तुला पुन्हा जन्म मिळाला. हा जन्म सार्थकी लावण्यासाठी तू जेव्हा देवकन्या तुझ्या दाराशी येईल तेव्हा तिला तिळाचे दान कर. अन्नदान श्रेष्ठ दान आहे. त्याचे महत्त्व जाणून एकादशीला म्हणजे माझ्या आवडत्या तिथीला हे दान केले असता तुला मोक्ष मिळेल आणि तू vaikunth प्राप्त करशील. हाच नियम आपल्यालाही लागू होतो. म्हणून केवळ स्वतःसाठीच न जगता दुसऱ्यांना सहाय्य करा.